वरती पडलाय, एवढ्या दिवसाचं काम केलेलं श्रेय मिळालं असं वाटतंय का?
हा सर्वसामान्य मायबाप जनतेचा विजय आहे.
हा.
मी आधीच सांगितलं होतं की तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आणि आबीच्या पाठीमागं हे मंगळवेढा शहर पूर्ण राह राहणार आहे. आणि एक आजच्या या एकवीस तारखेला मी त्या दिवशी सांगितलं होतं, येत्या एकवीस तारखेला हा गुलाल हा तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या आणि आबीच्या अंगावरच पडणार. हा विजय हा सर्वसामान्य मायबाप जनतेचा विजय आहे.
सुसा रिक्षा ही सुसाट धावलेली आहे आणि तुम्ही एखाद्या बाईटमध्ये म्हणला होता की रिक्षा सुसाट धावणार आणि विकास होणार, तसा पद्धतीने विकास होणार का आता?
आता जसं रिक्षा ही सुसाट धावलेली आहे तसाच या मंगळवेढा शहराचा न भूतो न भविष्य असा विकास आपल्या नगराध्यक्षा व त्यांच्या बरोबर आलेले सर्व उमेदवार करतील अशी मी या निमित्तानं आव्हान करतो.
मतदारांना काय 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 सांगाल? मतदारांना काय आव्हान कराल, काय म्हणाल?
या विजयाचे श्रेय कुणाला द्याल तुम्ही?
या सर्व विजय श्रेय ही सर्व मंगळवेढा शहरातील मायबाप मायबाप जनतेला हे श्रेय देत आहे.
ओके, धन्यवाद. गाड्या.